Poladpur महाबळेश्वरकडे जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचं काम सध्या सुरू असून या रस्त्याचं काम सुरेंद्र इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड ही ठेकेदार कंपनी करते. मात्र पावसाळा सुरू झाल्यापासून ठेकेदार कंपनीच्या बेजबाबदारपणामुळे ठिकठिकाणी दरडी कोसळण्याच्या घटना घडल्या आहेत. ठेकेदार कंपनीच्या नियोजन शून्य कारभारामुळे रस्त्यावर ठिकठिकाणी लाल माती आल्याने वाहन चालकांना वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागते. यातच कोसळलेल्या दरडीची लाल माती रस्त्याच्या कडेलाच टाकण्याची किमया या ठेकेदार कंपनीनं केली आहे. साचलेली आणि बाजूला टाकलेली लाल माती आता वाहन चालकांसाठी मोठा धोका बनली आहे. कामासाठी खोदकाम करताना रस्त्याच्या बाजूला भराव म्हणून टाकलेली लाल माती पावसामुळे चिखलात रूपांतरित झाली आहे. त्यामुळे संपूर्ण रस्त्यावर चिकट चिखलाचा थर निर्माण झाला असून दुचाकी आणि चारचाकी वाहनांचं घसरणं सुरू आहे. विशेषतः दुचाकी स्वारांची अक्षरशः घसरगुंडी होत असून काही ठिकाणी अपघातही घडले आहेत. या अपघातांची जबाबदारी नेमकी कोण घेणार हा प्रश्न आता नागरिक विचारू लागलेत. या गंभीर बाबीकडे प्रशासनानं तातडीनं लक्ष घालण्याची गरज असल्याचं बोललं जात आहे. अन्यथा एखादा मोठा अपघात झाल्यास त्याला सर्वस्वी जबाबदार ठेकेदार कंपनी आणि संबंधित प्रशासन राहणार असल्याचं बोललं जात आहे. Bureau report, Kokan news Marathi, Poladpur, Raigad.